Nagpur शहरात वाहतूक नियमांचं उल्लंघन आणि रस्त्यावर स्टंटबाजी करण्याचे प्रकार थांबता थांबत नाहीयेत. तीन अल्पवयीन विद्यार्थी बुलेट चालवून धोकादायक स्टंट करतानाचा व्हिडिओ नुकताच व्हायरल झालाय. रस्त्यानं जाणाऱ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये हा प्रकार कैद केला आणि तो सोशल मीडियावर शेअर केला. हा व्हिडिओ खूप वेगानं व्हायरल झाला आहे.
हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होतोय. हा व्हिडिओ रामनगर परिसरातला असल्याची माहिती मिळाली आहे. हे तीन अल्पवयीन विद्यार्थी बुलेटवरून त्यांच्या शाळेत जात होते. मात्र एक तरुण बाईकच्या मडगार्डवर धोकादायक पद्धतीने बसला होता. हे पाहून रस्त्यानं जाणाऱ्यांनी त्यांचा व्हिडिओ बनवला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या व्हिडिओची दखल घेत वाहतूक पोलिसांनी तात्काळ त्यांचा शोध घेत बुलेट बाईकच्या नंबरच्या आधारे या तिन्ही तरुणांना ताब्यात घेतलं. ही तिन्ही मुलं अल्पवयीन आहेत. या प्रकरणात पोलिसांनी 8,500 रुपयांचं चालान आकारलं आहे. यात आताचं 7,500 रुपयांचं आणि पूर्वीचं 1,000 रुपयांचं चालान आहे. या विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांनाही वाहतूक शाखेच्या कार्यालयात बोलावण्यात आलं आणि कडक सूचना देऊन तिन्ही तरुणांना सोडण्यात आलं. रस्त्यावर असा निष्काळजीपणा केवळ नियमांचं उल्लंघन नाही, तर त्यामुळं लोकांच्या जीवालाही धोका निर्माण होतोय. असे प्रकार कोणत्याही स्थितीत सहन केले जाऊ शकत नाही, असं पोलिसांनी म्हटलं आहे.